माझ्यासोबत Uday Samant या ठिकाणी आहेत. सर, राजन साळवींचा आज पक्षप्रवेश झाला, काय वाटतं, मिशन टायगर सक्सेसफुल झाले?
नाही, या मिशनला मी मिशन टायगर कधीच म्हटलेलं नाही. या मिशनला माननीय Eknath शिंदेंचं काम आणि त्यांच्यावर असलेला UBTचा विश्वास असं मी मानतो. आणि अडीच वर्षामध्ये Eknath Shinde साहेबांनी जे जोरदार पद्धतीनं काम केलं, जोरदार पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याचे हे फलित आहे.
सर, बैठक पार पडली काल मध्यरात्री देखील, आता पक्षप्रवेशापूर्वी देखील बैठक पार पडली, काय नेमकी जबाबदारी देण्यात आली आहे?
बैठक म्हणजे काय अशी वेगळी बैठक नव्हती. आम्ही ते सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. माननीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेला पाहिजे, शिंदे साहेबांना ताकद दिली पाहिजे आणि शिंदे साहेबांची ताकद बळकट करण्यासाठी Maharashtra तल्या कुठच्याही व्यक्तीचं जो चांगलं काम करतोय, Eknath Shinde साहेबांवर निष्ठा ठेवणार आहे, त्याचं समर्थन करण्यासाठी आणि त्याला पक्षात घेण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत.
राजन साळवींना नेमकी कोणती जबाबदारी देण्यात आली आहे?
ही सगळी जबाबदारी राजन साळवी साहेबांनी Eknath Shinde साहेबांवर दिलेली आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही पक्षप्रवेश वगैरे होतील?
15 तारखेला देखील रत्नागिरीमध्ये फार मोठे पक्षप्रवेश आहेत, आपण देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू.
निश्चित पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते कार्यकर्ते 15 तारखेला देखील पक्षप्रवेश करणार आहेत. पाठीमागच्याच ठिकाणी पण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये राजन साळवी यांचा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये जे आहे ते पक्षप्रवेश पार पडतील अशी देखील एकंदरीत माहिती जी आहे ती Uday Samant यांनी दिलेली आहे. Shubham Koli, Zee Media, Mumbai.